भेळपुरी करा, शेवपुरी करा किंवा दहीवडे करा, चटणी मात्र एकच. शेवपुरी, भेळपुरी किंवा भेळ या सगळ्यांचाच स्वाद ज्याच्याने वाढतो अशी चटकदार चटणी आज आपण करणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि एकदम छोटीशी. हा मी घेतलेला आहे चिंचेचा कोळ. अगदी थोडी चिंच, 10 रुपयाची चिंच फक्त आणली होती, ती पाण्यामध्ये 5 ते 6 तास भिजत ठेवली आणि त्याचा चोथा सगळा काढून छान गाळून घेतलेला आहे आणि आता गॅसवरती मी गरम करायला ठेवलेली आहे. ही चटणी अगदी महिनाभरही तुम्ही तशी स्टोअर करून ठेवू शकता. यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे, त्याच्याने चव थोडीशी तिखट होते पण कलर मात्र एकच नंबर येतो. आणि आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे काळं मीठ. तुम्ही साधं मीठसुद्धा टाकू शकता, परंतु काळं मीठ जर टाकलं तर चव अजूनच छान लागते, त्याच्यामुळे शक्यतो काळं मीठच टाका. ही चटणी आपण छान उकळून घेतल्यामुळे अगदी महिनाभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि कधीही तुम्ही यूज करू शकता. आणि याच्यामध्ये खारट, आंबट, तिखट, गोड या सगळ्या चवी असल्यामुळे खूप छान लागते चवीला. आता यामध्ये मी थोडीशी गूळ पावडर टाकून घेत आहे. 1 ते 1.25 चमचा फक्त गूळ पावडर टाकलेली आहे आणि चव बघत बघतच आपण टाकायचं, त्याच्यामुळे सगळ्या चवी याच्यामध्ये छान ॲड होतात. आणि मस्त उकळून द्यायची आहे चटणी, सगळ्यात महत्त्वाचं. उखळ काढल्यामुळे काय होतं की ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये महिनाभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा तुम्ही यूज करू शकता. तर अशी ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि असा छान चटकदार रेसिपीज पाहण्यासाठी Sunita Sakpal's Worldला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता पाहू शकता कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि छान उकळी आलेली आहे. 2 दिवस थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे मी रेसिपीज अपलोड करू शकले नाही, त्यामुळे खूप खूप सॉरी. रेसिपीज सगळ्या रेडी होत्या पण एडिटिंगला मला वेळ नव्हता आणि माझी तब्येतही ठीक नव्हती, त्याच्यामुळे मला एडिटिंग करता आलं नाही आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहत राहा. तर पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चटपटीत खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.